ऊस तोडणी कामगारांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकारने तातडीने नवीन कायदा करण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. या नवीन कायद्यामुळे ऊस तोडणी कामगारांकडून होणारी लूट थांबवण्यासाठी चाप बसणार आहे. स्वाभिमानी वाहतूक संघटनेच्या लढाईला यश आले असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली. याबाबत बोलताना संदीप राजोबा म्हणाले की यापूर्वी गृह खाते पोलीस स्टेशनला ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांच्या तक्रारी नोंदवून घेत नव्हते, परंतु स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या रेट्यामुळे जवळपास पंधराशे केसेस आज अखेर नोंद झालेले आहेत. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस कोटी आणि सांगली जिल्ह्यामध्ये चौदा कोटी रुपये ऊस वाहतूकदारांचे वसूल झालेले आहेत. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून कायद्यामध्ये बदल करावे तसेच पन्नास टक्के रक्कम भरल्याखेरीज जामीन देऊ नये यावर इतर मागण्या देण्यात आल्या होत्या. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते. सरकारच्या या निर्णयामुळे ऊस वाहतूकदारांची फसवणूक थांबण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. ऊस वाहतूकदार, ऊसतोडणी मुकादम, ऊसतोडणी मजूर यांच्यात उचलीच्या अग्रिम रकमेवरून होणाऱ्या कोट्यवधी रुपयांची फसवणूक टळावी, त्यामुळे होणारे गुन्हे थांबावेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये, ऊसतोडणी मजुरांसह सर्वांच्या हक्काचे रक्षण व्हावे, एकाही घटकावर अन्याय होऊ नये यासाठी ऊसतोडणी मुकादम आणि मजुरांचे संनियंत्रण करणाऱ्या सर्वसमावेशक कायद्याचा मसुदा तयार करण्यात यावा असे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी आणि मार्गदर्शक पृथ्वीराज पवार यांनी ऊस वाहतूकदारांची फसवणूक करणाऱ्या मुकादम आणि मजुरांच्या विरोधात सातत्याने शासन दरबारी आवाज उठवला होता. तसेच ऊस वाहतूक मालकांचा सांगली ते कोल्हापूर असा ट्रॅक्टर मोर्चा काढला होता. त्यावेळी त्यांनी सरकारला मुंबई मंत्रालयाकडे सदर मोर्चा वळवण्याचा इशारा दिला. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याबाबत कठोर पावले उचलण्यासाठी आश्वासित केले होते. आज त्यांच्या प्रयत्नाला यश येताना दिसत आहे.
स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या लढ्याला अखेर तीन वर्षानंतर यश आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब तसंच पृथ्वीराज पवार भैया यांच्या नेतृत्वाखाली ज्या मुकदमांच्याकडून ऊस तोडणी वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांची जी फसवणूक होत होती त्याला आळा घालण्याचं काम आता शासन करणार आहे. या शासनाला जाग यावी यासाठी वारंवार ट्रॅक्टर मोर्चे तसंच वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेतले गेले आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जागृती केली आणि आजपर्यंत जवळ दोनच वर्षामध्ये जवळजवळ नऊशे कोटी रुपयाची फसवणूक ही ऊस तोडणी कामगार व मुकदमानी ही पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या प्रमुख जिल्ह्यातील ऊस वाहतूकदारांची केली आहे. त्यामुळे कित्येक वाहतूकदार शेतकऱ्यांचे प्रपंच देशोधडीत लागले आहेत. कित्येक जणांनी तर आत्महत्या केलेल्या आहेत. आणि स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना जवळपास कोल्हापूर आणि सांगलीमध्ये मिळून पस्तीस कोटी रुपयाची वसुली आज तागायत या ठिकाणी वसूल झालेली आहे आणि जवळपास पंधराशे गुन्हे आज अखेर दाखल झाले आहेत. व मागच्या दोन महिन्याच्या पूर्वी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, फडणवीस साहेबांना, त्यावेळी त्यांनी राजू शेट्टी साहेबांना आश्वासित केलं होतं की लवकरात लवकर ऊस वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कडक कायदा करण्यात येईल आणि त्याचीच प्रतीची आता येत असताना दिसत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कालच या ठिकाणी नवीन कायदा कशा पद्धतीने करता येईल याच्याविषयी त्या ठिकाणी दादांनी घोषणा केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी समिती गठन केलेली आहे. आम्हाला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये नुसताच ऊस वाहतूकदारांचे प्रश्न नसून ऊस तोडणी करणाऱ्यांचे देखील प्रश्न आहेत, त्याच्यासुद्धा शासनानं लक्ष घालावं आणि आम्हाला निश्चितच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आशा आहे की निश्चितच आम्हाला न्याय मिळेल.